पापा पापा बाबा पापा.
ओ, तो एपिसोड आहे का आज?
ओ.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत
नमस्कार.
नमस्कार.
आहे दुखनच्या पहिल्या सीझन फिनालेमध्ये. आजचा तुम्हाला विषय कळलाच असेल, तुमच्या आमच्या हृदयाच्या जवळचा विषय अर्थात क्रिकेट. तर तीच चार लोक, तीच चार टाळकी घेऊन आम्ही आलो. आज आपल्या सोबत आहेत डोंबिवलीचे विनोद कांबळी, Sumedh Bansode, भिजत ठेवलेला चहल, Deepak
कोण? मी?
तो
केदार
चूस चूस.
अच्छा, ठीक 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 आहे.
आणि वयस्क ईशांत शर्मा, Yashwant Didwagh आणि अर्थात मी. तर मला असं वाटतं की सुमेध, पहिली ओव्हर तूच टाकावीस.
हम्म. नक्की नक्की. तर शेर असा आहे की बॉलर व्हायचं स्वप्न होतं,
हम्म.
बापरे.
अरे
केली त्याची पॅम्परिंग. की बॉलर व्हायचं स्वप्न होतं, केली त्याची पॅम्परिंग खूप,
अरे
आलेले,
घाला घाम आली खास, केली मग बॉल टेम्परिंग खूप.
अरे रे रे रे,
आई.
खजवा शेर होता रे हा.
ए ए ए
हा, होता.
वो मजबूर है, आप नहीं.
दादा,
नाहीच आहे मी.
ठीक आहे. तर मला असं वाटतं की या खजव्या शेर नंतर दुसरी ओव्हर मीच घ्यावी.
घे घे, इर्षाद इर्षाद.
घे घे घे.
हा घे बॉल घे.
नको, मला गचकरणा व्हायचा.
<laughs> नको तो बॉल, तो बॉल नको.
ये छूने से फैलता है.
तर शेर असा आहे की, गौर फरमाइए,
हम्म. हा.
हा.
शेर असा आहे की सगळे फिरतायत गार्डन मध्ये, रोहित
हम्म
हम्म हम्म
कसा म्हणतोय बघा.
हम्म हम्म हम्म.
हम्म हम्म हम्म.
की सगळे फिरतायत गार्डन मध्ये, रोहित कसा म्हणतोय बघा, एकतर मॅच हातात नाही, त्यावर तुम्ही कॅची हा का?
हाकतात हाकतात.
काय ना
होय होय.
सगळे फिरतायत गार्डन मध्ये, रोहित कसा म्हणतोय बघा, एकतर मॅच हातात नाही, त्यावर तुम्ही कॅची हा का?
म्हणतोय बघा, कॅची आहे का?
अरे कॅमेरामन पण वैतागून म्हणतोय, अरे हा कॅमेरामन पण वैतागून म्हणतोय, भोसड्यात गेली मॅच, तुम्ही फक्त पोरी बघा.
वा वा वा, यासाठी मी क्रिकेट बघतोस, यासाठी क्रिकेट बघतो.
ते बघून दिसतंय ह्याच्याकडे,
दिसत ते.
दिसतंय दिसतंय
त्यासाठीच बघत असेल.
ए, याला काय अर्थ आहे, याला काय अर्थ आहे?
दिसतंय.
तुम्ही नाही बघत का?
बघतो बोलला असं आता. हा हा हा
तुम्ही नाही बघत का?
बरं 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 बरं,
हा हा, ठीक ठीक आहे ठीक आहे.
नाही काय लफडी नको.
मला असं वाटतं की दुसरा शेर झालाय,
हा.
हा.
तिसरी ओव्हर तू टाकावीस आणि
नक्की नक्की.
टाकणार.
तेच म्हणजे नेहमीच
हागणार नाही, प्रयत्न करणार आहे मी आता न
बर बर
त्याला
हागायचा.
हम्म
हा
कॉन्स्टिपेशन झालंय,
हम्म हम्म
हा, ठीक आहे.
बाकी काय
हम्म
तर मला जमतंय की नाही सांगा की
नाही जमत.
हम्म.
झाल्यावर सांग. हा, आताच
झाल्यावर सांग.
तेव्हा पण उत्तर सेम असेल.
हा ठीक आहे, बघू बघू बघू.
हा.
ठीक आहे. चार तरी विकेट आज मिळतात मोहम्मद शमीला.
हम्म
बर.
चार तरी, किमान चार तरी.
हम्म
अरे चार तरी विकेट आज मिळतात मोहम्मद शमीला. 100ची मग भेट लावली मित्राच्या या हमीला.
वा वा वा.
बाजारों में निवेश करना जोखिमों के अधीन है.
हम्म. खरंय
बर.
कळलं का रे बाळांनो?
खरंय खरंय.
बाजारों में निवेश करना जोखिमों के अधीन है, म्हणून पैसे लावू नका सांगतो ऑनलाईन चांगली रमीला.
मग तू ड्रीम टीम का नाही बनवत?
अरे कालच 56 रुपये गेले ना माझे, सांगितलं ना वाईट आहे ती सवय, सोड तो विषय.
अरे नाना नाना कंट्रोल.
हा
मला असं वाटतं की 3 ओव्हर झाल्यात, शेवटचा चौकार तू मारावास.
चालेल चालेल. येस, चालेल चालेल. वाकून मारतात झाडू तेव्हा हात ठेवतात पाठीवर.
वाकून मारतात
जनरली असं करतात.
आपण मी नाही करत.
आ आ
हम्म, हम्म, हम्म.
वाकून मारतात झाडू तेव्हा हात ठेवतात पाठीवर, लाखो बॉल येऊन पडले MRF च्या बॅटीवर.
वा वा.
खाजवायला नाही हात लावत तिथे, तो उभा राहायचा पिचवर, विश्वास ठेवून वाटीवर,
हो. आ आ.
अरे वा,
वा वा, गॉड
विश्वास
वा वा
माणूस,
ठेवून वाटीवर.
वा.
गॉड माणूस, गॉड माणूस.
मला असं वाटतंय देवापासून आपल्या शोची सांगता होते, याहून मोठा उच्चांक आपण कायच गाठणार.
खरे खरे खरे.
खरंय.
मला असं वाटतं इथे आपण आपला शो संपूया.
नक्की.
हम्म हम्म
आशा करतो तुम्हाला सीझन आवडला असेल. आवडला असेल तरी सांगा, ना आवडला असेल तरी सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुल्ला आहे. आणि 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 आम्हाला सजेस्ट करायला विसरू नका. पुढच्या सीझनमध्ये तुम्हाला कुठल्या विषयावर कविता लिहिलेल्या आवडतील त्याविषयी आम्ही घेऊन येऊ. बाकी तुम्हाला तर माहिती आहे, लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण दुःख शेअर केल्याने
हम्म. शेअर केल्याने कमी
कमी
कमी होतं.
होत.
होतय.
इंद्रधनुष्याचे 7 रंग
हम्म.
हम्म हम्म
पण एक त्यांचं विजन.
हो.
हम्म हम्म.
इंद्रधनुष्याचे 7 रंग
सात रंग पण
रंग
पण एक
एक त्यांचं
एक त्यांचं विजन.
त्यांचं विजन.
विजन.
लग्न करून 7 जन्मांचे दिले तुला मी वचन.
वा
वा वा.
ओ वा वा.
वा.
रोनाल्डोचा नंबर 7, रोनाल्डोचा नंबर 7, 7 नंबर करतो मात.
हम्म. 7.
वा वा वा.
7 आमचे ऋषीवर्य आहे, थाला फॉर अ रिझन,
हम्म.
बोले जो कोयल बागों में.
हा एपिसोड पण सातवा आहे ना?
सातवा नाही भावा, सहावा आहे.
आ.
आई घाला फॉर अ रिझन.
अरे.
अरे.